जर मित्र हो, मुख्यमंत्र्यांनी वीस तारखेला एसटी कामगारांना सातवा वेतन आयोग लागू केला नाही तर आपल्याला एकवीस तारखेला एस टीचं पूर्ण राज्यातील काम बंद केलं पाहिजे. मागं सहा सहा महिने गमावले, आता फक्त सहा दिवस गमवा. एस टीच्या कामगारांना सातवा वेतन आयोग कसा लागू होत नाही हे आपण बघू. आपलं बलिदान झालं तरी चालेल, पण माझ्या एस टीच्या कामगार मित्रांना सातवा वेतन आयोग लागू झाला पाहिजे. या मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली. सदर बैठकीत कृती समितीने एसटी कामगारांच्या मूळ वेतनात सात हजाराची वाढ करण्यात यावी ही मागणी केली आणि उपमागणी म्हणाले सातवा वेतन आयोग लागू करा. मात्र विदर्भ एसटी कामगार संघटनेची एकच मागणी आहे, भीक नको हवे आम्हाला घामाचे दाम. आम्हाला आमच्या घामाचा दाम मिळाला पाहिजे, आमच्या कामाचा मोबदला मिळाला पाहिजे. म्हणून एसटी कामगारांना सातवा वेतन आयोग मिळालाच पाहिजे आणि राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांना ज्या सेवा सुविधा मिळतात त्याच सेवा सुविधा एसटी कामगारांना मिळाल्या पाहिजे, ही आमची प्रमुख एक आणि एकच मागणी आहे. यासाठी विदर्भ एसटी कामगार संघटनेचे प्रमोद पोहरे यांनी मुख्यमंत्र्यांसमवेत असे सांगितले की मुख्यमंत्री साहेब, हे एसटीचे कर्मचारी अतिशय दयनीय अवस्थेत जगत आहेत, काय करायचं ते करा, परंतु वीस तारखेला या एसटी कामगारांच्या कुटुंबाचं भलं झालं पाहिजे. यांना जे आर्थिक परिस्थिती चणचण जाणवत आहे, आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत आहे आणि आमच्या एसटीच्या काही कामगारांनी आत्महत्या केल्या, त्या कामगारांचं बलिदान व्यर्थ जायला नाही पाहिजे. म्हणून एसटीच्या कामगारांची परिस्थिती, त्यांच्या मुलाबाळाची, कुटुंबाची परिस्थिती सुधारली पाहिजे, त्यांना उच्च दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांच्या कुटुंबात आनंद निर्माण झाला पाहिजे आणि पूर्ण कुटुंब आनंदित राहिलं पाहिजे. यासाठी तुम्ही एसटी कामगारांना सातवा वेतन आयोग लागू करा अशी आमची मागणी आहे आणि त्या मागणीसाठी आम्ही वीस तारखेला मुख्यमंत्री महोदयांची वाट पाहणार आहे. जर मित्र हो, मुख्यमंत्र्यांनी वीस तारखेला एसटी कामगारांना सातवा वेतन आयोग लागू केला नाही तर आपल्याला एकवीस तारखेला एसटीचं पूर्ण राज्यातील काम बंद केलं पाहिजे. हे मी म्हणतो म्हणून नाही, मला एकट्याला पगार मिळणार नाही. मागं सहा सहा महिने गमावले, आता फक्त सहा दिवस गमवा. एसटीच्या कामगारांना सातवा वेतन आयोग कसा लागू होत नाही हे आपण बघू. आपलं बलिदान झालं तरी चालेल, पण माझ्या एसटीच्या कामगार मित्रांना सातवा वेतन आयोग लागू झाला पाहिजे.
एसटी कामगारांचे दैवत समजणारे, एसटी कामगारांचे नेतृत्व करणारे गेल्या अनेक वर्षापासून एसटीच्या कामगारांच्या कुटुंबाची वाताहत करतायत, आर्थिक पिळवणूक करतायत. त्या कामगारांसाठी गेल्या अनेक वर्षात त्यांनी आवाज का उठवला नाही, अशी माझी प्रमुख मागणी आहे. आणि आता माननीय व्यवस्थापकीय संचालक M S R T C Mumbai Madhav Kusekar साहेब यांना मी आवाहन करतो की महाराष्ट्र एसटी कामगार संघटना एकमेव मान्यता प्राप्त म्हणणारे यांना औद्योगिक न्यायालयाने मान्यता प्राप्त संघटनेची मान्यता रद्द केली आहे आणि माननीय महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचे नेते म्हणवणारे यांनी मुंबई उच्च न्यायालयात अपील दाखल केलं होतं. सदर अपीलमध्ये विद्यमान उच्च न्यायालयाने आदेश पारित केला आहे की महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला कुठल्याही आर्थिक चर्चेत कामगारांच्या प्रश्नाप्रकरणी भाग घेता येणार नाही आणि कुठली चर्चा करता येणार नाही आणि कुठल्या कामगार करारावर आणि कशाच्याही कामगारांसंबंधीच्या प्रश्नावर सह्या करता येणार नाही, असा स्पष्ट आदेश असताना आपण एसटी महामंडळाचे सर्वसर्व असताना विद्यमान उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन याआधी का झाले नाही, अशी अशी मागणी मी विदर्भ एसटी कामगार संघटनेच्या माध्यमातून करतोय. आणि येणाऱ्या वीस ऑगस्टच्या मुख्यमंत्र्यांसमोरच्या बैठकीत महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या कुठल्याही प्रतिनिधीला चर्चेस बोलवू नये, त्यांना भाग घेऊ नये. मी आपणास याबद्दल विद्यमान उच्च न्यायालयाचा अवमान होत असल्याबाबतची कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे. सदर नोटीसची आपण दखल घ्यावी आणि तात्काळ महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेची जे कामगारांच्या प्रती आर्थिक प्रश्नाबाबत जे बैठकीत चर्चा सुरू आहे त्या चर्चेत महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचे संदीप शिंदे आणि हनुमंत ताटे या दोघांनाही कुठल्याच प्रकारे भाग घेता आला नाही पाहिजे, यासाठी आपण कारवाई करा. जर ही कारवाई आपण तीन दिवसाच्या आत केली नाही तर आम्हाला विद्यमान उच्च न्यायालयात पिटिशन दाखल करावे लागेल. होणाऱ्या हानीस, संभाव्य नुकसानीस आपण महामंडळाचे सर्वसर्व म्हणून जबाबदार राहतात, अशी मागणी मी विदर्भ एसटी कामगार संघटनेच्या मागणीतून करतो आहे. आणि मित्र, काही लोक मला फोन करून विचारतात की आपल्या संघटनेत माणसं किती आहेत. अरे मी त्यांना सांगू इच्छितो की एक लाख कुटुंब हे माझे भाऊ आहेत, त्यांच्या पाठीमागे असलेला परिवार हा माझा परिवार आहे, म्हणून मी आवाज उठवतो आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून एसटीच्या या कुटुंबाची वाताहत निर्माण करण्यावर आपण लक्षात घ्या की मी एकट्यासाठी झगडत नाही, मी एसटीचा कामगार आहे, मी स्वतः काम करतो, मी बसून हरामाचा पगार खात नाही, कोण्या एसटीच्या कामगाराच्या पगारावर मी जगत नाही आणि कुठल्या एसटी कामगाराकडून कोणती अपेक्षा ठेवत नाही, कोणता मोबदला घेत नाही. म्हणून एसटी कामगारांनो, जर वीस तारखेला आपल्याला सातवा वेतन आयोग जर सरकारने लागू केला नाही तर एकवीस तारखेला रस्त्यावर उतरा, जर उतरले नाही तर बांगड्या भरा.
जर आपल्याला हा शब्द बोचेल, परंतु आपल्या हक्कासाठी आपण दोन हात केलेच पाहिजे. जर तुम्ही आता स-, सहभागी झाले नाही तर आम्ही काही करू शकणार नाही. ही एकट्याची लढाई नाही. सच्चिदानंद पुरीसारखा माणूस एकटं मैदानात आंदोलन करतोय, टाकीवर चढतोय, तो काय एकट्यासाठी करत नाही. एसटी कामगारांसाठी तो माणूस रात्रंदिवस उपोषणात बसलाय. मग आज लाखो लोक असताना एकटा माणूस बसला आहे. आपण सर्वांना बांगड्या भरायची गरज आहे, कारण की लाखो लोक त्याच्या पाठीरागे जर उभे राहिले असते तर एसटीच्या कामगारांना न्याय मिळाला असता. म्हणून परत आपली एक मागणी आहे की आता येणाऱ्या एकवीस तारखेला तरी संघटना हा विषय सोडा. मी पहिले एसटीचा कर्मचारी आहे, इथं काम करतो, म्हणून मला माझं वेतन मिळालं पाहिजे, ही माझी स्वतःची एकट्याची मागणी आहे. जर एकट्याची मागणी मी करू शकतो, भारतीय संविधानात तसा अधिकार आहे, मला माझे कायदेशीर अधिकार मिळाले पाहिजे. म्हणून मी माझ्या संघटनेमार्फत माझ्या वतीनं इतर कामगारांना सुद्धा याचा लाभ झाला पाहिजे, म्हणून मी एकवीस ऑगस्ट पासून राज्यभर सर्वांना काम बंद आंदोलन, आंदोलन करण्याची विनंती करतो आहे.